नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. भाजपला मोठा धक्का, केंद्रीय मंत्र्यांनी मनधरणी करूनही तो नेता ठाकरे गटात. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्यक्ष पक्ष मोर्चे बांधणी करत आहे. अशातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ठाकरे गटाच्या गळाला मोठा मासा लागला आहे. संजय शिरसाट यांच्या मतदारसंघाला सुरुंग लावण्याचे काम ठाकरे गटाकडून सुरू आहे. भाजपाचे नगरसेवक माजी उपमहापौर राजू शिंदे हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. त्याचसोबतच शिवसेनेचे आणि भाजपचे देखील अन्य नगरसेवक ठाकरे गटात जाण्याची शक्यता आहे. ही गळती रोखण्यासाठी आज भाजपचे दिग्गज नेते मैदानात उतरले आहेत. माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह शिंदे गटातील काही नगरसेवक ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची बातमी आली आणि भाजप खडबडून जागी झाली. राजू शिंदे यांची मनधरणी करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, मंत्री अतुल सावे यांच्यासह काही नेते हजर झाले. जवळपास 1.5 ते 2 तासापासून या नेत्यांमध्ये चर्चा झाली. या बैठकीला रावसाहेब दानवे हे आपला नियोजित दौरा रद्द करून आवर्जून हजर राहिले, तर अतुल सावे हे देखील उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत राजू शिंदे यांना पक्ष सोडू द्यायचा नाही, त्यावर भाजपाचे हे नेते ठाम असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र राजू शिंदे हे आपल्या निर्णयावर ठाम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राजू शिंदे यांच्या भूमिकेवर सर्वांचंच लक्ष लागलं आहे. रावसाहेब दानवे, अतुल सावे आणि भागवत कराड यांची शिष्टाई यशस्वी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.